कित्तूरकर कॉलेजमध्ये इलेक्ट्रिक बोर्ड कार्यशाळा. कौशल्य विकास विभागात विद्यार्थ्यांना दिलं इलेक्ट्रिक वायरिंगचं प्रशिक्षण. तीस विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. रोजगार आणि उद्योजकतेस चालना.
गडहिंग्लजमधील रावसाहेब अण्णा कित्तूरकर ज्युनियर कॉलेजच्या कौशल्य विकास विभागामार्फत इलेक्ट्रिक बोर्ड तयार करण्याच्या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. या कार्यशाळेत विद्यार्थ्यांनी घरगुती आणि औद्योगिक वापरासाठी इलेक्ट्रिक बोर्ड वायरिंगचे तंत्रज्ञान आत्मसात केले. रोजगार निर्मिती व उद्योजकतेस चालना मिळावी हा या कार्यशाळेचा मुख्य उद्देश होता. विद्यार्थ्यांना इलेक्ट्रिक वायरिंगचे मूलभूत ज्ञान, उपकरणांची जोडणी, त्यांचे कार्य, विजेचे धक्के टाळण्याचे उपाय तसेच आपत्कालीन परिस्थितीत काय करावे याबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. व्होकेशनल विभाग प्रमुख प्राध्यापक गुरुलिंग खंदारे आणि प्राध्यापक गौतम कांबळे यांनी विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष सरावाद्वारे प्रशिक्षण दिले. कमी भांडवल व कमी वेळेत स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याच्या दृष्टीने ही कार्यशाळा महत्त्वाची ठरली. या कार्यशाळेत तब्बल तीस विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक प्राध्यापक विशाल चांदणे यांनी केले. प्राचार्य श्रीरंग तांबे, आर्ट्स कॉमर्स विभाग प्रमुख प्राध्यापक स्वाती क्षीरसागर, प्राध्यापक संजय हत्ती, प्राध्यापक एम व्ही पाथरवट, प्राध्यापक पी बी रक्ताडे, प्राध्यापक डी आर चिकुर्डे, प्राध्यापिका शिवानी पेडणेकर, प्राध्यापक व्ही व्ही किनीकर, प्राध्यापक सुभाष तिप्पे आदी मान्यवर उपस्थित होते. आभार प्राध्यापक दयानंद ग्वाडी यांनी मानले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये तांत्रिक कौशल्य विकसित होऊन भविष्यातील रोजगार व स्वावलंबनाच्या संधींना नवी दिशा मिळाली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.